रवींद्र हरड सर आणि सर्व वक्त्यांना विनंती असेल की आपण वेळेचं भान ठेवून या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. अगदी थोड्या वेळात साहेबांप्रती आपल्या ज्या भावना आहेत त्या आपण व्यक्त करायच्या आहेत.
हॅलो, जाधव साहेब आणि जाधव मॅडम यांच्या प्रेमापोटी आलेले व्यासपीठावर जर आपण नजर टाकली तर भली मोठी माणसं आपल्याला दिसत आहेत. कारण शिक्षकापासून, वकिलापासून, पत्रकार आहेत, अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, अशी सर्व दिग्गज मंडळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्यासोबत तुम्ही आम्ही सर्वजण आज या ठिकाणी 24 वर्ष, सॉरी, 39 वर्ष 8 महिने अशा प्रकारची जी सेवा केली, निष्कलंक सेवा केली. आणि प्रत्येकाच्या वाट्याला निष्कलंक सेवा येतेच असं नाहीये, परंतु त्यांच्या वाट्याला आली. मी तर म्हणेन की त्यांच्या आई वडिलांची पुण्याई. सरांचं इथे या ठिकाणी जीवनपट सांगितला, त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा जवळून बघितलेलं आहे. कारण त्यांचं मूळ गाव गांधरे ठाकरेपाडा, परंतु हल्ली त्यांचं मुक्काम म्हणजे गेल्या 20 वर्षापासून आपल्या वाडे शहरामध्ये छोटंसं नगर आहे, गणेश नगर, या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आहे. सरांविषयी बोलायचं झालं बघा, त्यांना दोन दोन मुली आहेत, एक मुलगा आहे. सर्वात मोठी मुलगी ही इंजिनियर आहे, अगदी सुखी संसार आहे. त्याचबरोबर मुलगा सुद्धा इंजिनियर आहे आणि एक मुलगी ती पण ग्रॅज्युएट आहे, ती अगदी सर्व सुखी आहे. म्हणजे लोकांची शिकवता शिकवता त्यांचंही शिक्षण मुलांचं हे चांगल्या प्रकारे सरांनी हे केलेलं आहे. या ठिकाणी उल्लेख केला की अगदी उपशिक्षकापासून उपशिक्षण अधिकारी सरां, जेव्हा आम्ही अशी चर्चा करायचो त्यांच्याकडे ना इकॉनॉमिकली ज्याला आपण अर्थशास्त्र म्हणतो त्याचं खऱ्या अर्थाने नॉलेज, कारण ते बीकॉम झालेले आणि सर्व शिक्षणामध्ये सुद्धा ना त्यांच्या जोडला असे कितीतरी मंडळी असायची, परंतु एवढ्या 500-550 लोकांमध्ये त्यांची त्या ठिकाणी निवड झाली. त्याचं एकमेव कारण की त्यांना हे जे नॉलेज असल्या कारणाने. आणि त्याचबरोबर सर्व शिक्षणामध्ये काम करता करता विस्तार अधिकारी, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी, तर हा त्यांचा जो जीवन प्रवास आहे हे अतिशय जीवन प्रवास सुखकर झालेला आहे असं म्हणायला हरकत नाहीये. त्याचबरोबर त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य, ते स्वतःहून जास्त कोणाशी बोलत नाही, कारण आम्ही नगरामध्ये राहतो, आम्हाला माहिती आहे. परंतु नगरातील सर्व व्यक्तींशी अगदी सहकार्याच्या भावनेने प्रेमाने वागणारे.
एवढंच नाहीये तर त्यांच्याकडे महत्वाचे गुण आहेत, मेहनत आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे. या तिन्ही गोष्टी असल्या कारणाने अगदी ते आज हे उपशिक्षणाधिकारी पोहोचले. आणि आम्ही तर बघितलेले, फक्त त्यांच्या कुटुंबाचं त्यांनी बघितलेलं नाहीये, तर त्यांच्या वहिनी आहेत आणि भाऊ आहेत, यांच्याकडे सुद्धा त्यांनी जातीने लक्ष दिलेले आहे. हा महत्वाचा गुण या ठिकाणी निश्चितच त्यांचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, अभिमान कसा असतो. माझंही एक काम होतं, मी सरांकडे जेव्हा जेव्हा जिल्ह्याला गेलो तेव्हा त्या ठिकाणी आमच्याच नगरातले एक शिक्षक निवृत्त झालेले होते आणि सर्व्हिस बुक त्यांच्याकडे टेबलावर होतं. मला त्यांनी दाखवलं, "हरड गुरुजी, हे बघा, हे साबळे सरांचे सर्व्हिस बुक आहे." मित्र, कुठल्याही प्रकारचं हे ना, म्हणजे कुठल्या प्रकारचं त्या याला आडाविडा न येता एक नगरातली व्यक्ती म्हणून त्यांनी अगदी एक 8 दिवसामध्ये त्यांच्या सर्व्हिस बुकाचं पूर्ण काम केलं. तर सरांनी सांगण्यापेक्षा ज्यांचं हे काम झालं त्यांनीच सांगितलं की सर, हा फायदा की आज उपशिक्षणाधिकारी आपल्या नगरातला असल्या कारणाने याचा फायदा हा तुम्हा आम्हा सर्वांना होत आहे. दुसरी गोष्ट, आज इथे आमच्या नगरातले ज्येष्ठ अण्णा ठाकरे आहेत, तर त्यांनी सांगितलं की जाधव सर हा ग्रस्त अगदी कुणाच्या ना आद्यात ना कुणाच्या मध्यात, अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव आहे. अण्णा ठाकरे म्हणत होते की सर, मी पण दोन शब्द बोलणार आहे, परंतु माझे जरा पाय कापतात, त्यामुळे मी नाही आहे, परंतु माझ्या सदिच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवा. मला वाटते की याच्यापेक्षा जास्त काही बोलण्याचा अर्थ नाही, कारण खूप लोकांना बोलायचे. सरांनी सेवा निष्कलंकी केलेले, तेव्हा उर्वरित त्यांचं जे आयुष्य आहे हे चांगलं सुखाचं समाधानाचं जावं याच्यासाठी आरोग्य ही खूप महत्वाची बाब आहे. तेव्हा सरांना म्हणजे या उभयतांना चांगल्या प्रकारचे आरोग्य लाभो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी माझ्या प्रस्ताविकेला पूर्णविराम देतो.